सोशल मीडियावर नेहमी अनेक प्रकारचे video viral होत असतात. यातील काही व्हिडिओ मजेशीर असतात तर काही व्हिडिओ बघून अंगावरती काटा येतो. लहान मुलांकडे डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं. त्यांच्याकडे झालेलं थोडंसं दुर्लक्ष अनेकदा महागात पडू शकतं. लहान मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष केल्यानं अनुचित प्रकार घडल्याचे प्रसंग अनेकदा समोर आलेले आहेत. घरात लहान मूल असेल तर आपल्याला सतत सावध राहावं लागतं. दरम्यान तुमच्या घरात जर लहान मूल असेल तर ही बातमी तुम्ही देखील आवर्जून बघितलीच पाहिजे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सध्या सगळीकडे गणेश उत्सवाचं वातावरण आहे. अशातच बाप्पा आले आणि निघालेही. 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 6 दिवसाचे आणि 7 दिवसाचे बाप्पा त्यांच्या गावालाही गेले. याच बाप्पाच्या विसर्जनावेळी एक अशी घटना घडली आहे की त्याचा कुणी विचारही केला नव्हता. त्याचं झालं असं की गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी सर्व कुटुंब तलावाजवळ जमलं होतं. यावेळी सर्वजण पाण्याच्या काठाला उभे असताना अचानक चिमुकली पुढे जाते आणि पाण्यात पडते. अचानक सगळं घडतं, त्यामुळे कुणाला काहीच कळत नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका तलावाच्या पायऱ्यांवर एक महिला, 2 पुरुष आणि 3 लहान मुलं आहेत. हे सगळं गणेश विसर्जनासाठी जमले आहेत. अशा वेळी पाणी खूप खोल असल्यानं तो व्यक्ती पाण्यात न उतरता बाप्पांचं पायऱ्यांवरूनच विसर्जन करतो. यावेळी एकीकडे बाप्पांचं विसर्जन तर दुसरीकडे ही चिमुकली थेट पाण्यात पडते. पाण्यात पडल्यानंतर ती पूर्णपणे दिशेनाशी होते. यावेळी कुटुंबियांमध्ये आरडाओरडा होतो आणि तिला वाचवायला सर्वजण जातात. पुढे व्हिडिओ संपत असल्यानं नेमकं काय घडलं हे कळालं नाही, मात्र व्हिडिओ पाहून खरंच काळजाचा ठोका चुकत आहे. हा व्हिडिओ जितेंद्र सिंग बोध नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. लहान मुलांकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून आलंय, त्यामुळे अशा घटना उघडकीस येत आहेत. मात्र अशा घटना वारंवार होऊ नयेत आणि गंभीर परिस्थिती उद्भवू नये यासाठी पालकांनी मुलांकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्यायला हवी.